अंकगणिती श्रेणीमध्ये आपल्याला एका सूत्राचा वापर करून एनवे पद शोधायचे असते. तर या एनवे पदाला शोधण्यासाठी आपल्याला TN चं सूत्र वापरावं लागतं, जे सूत्र तुमच्या समोर लिहिलेलं आहे. TN बरोबर A अधिक कंसामध्ये n वजा 1 गुणिले D. या सूत्राचा वापर करून दिलेल्या अंकगणिती श्रेणीमधील कोणतेही पद आपण शोधू शकतो. तर इथे एक श्रेणी दिलेली आहे 7, 10, 13, 16. या अंकगणिती श्रेणीतील आपल्याला 19वे पद कोणते आहे ते शोधायला सांगितलेलं आहे. तर या सूत्राचा वापर कसा करायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला माहिती आहे ए ची किंमत म्हणजे प्रथम पद आहे 7. त्यानंतर आपल्याला डी ची किंमत काढण्यासाठी या प्रत्येकातील फरक शोधावा लागतो. 16 वजा 13 येतो 3, 13 वजा 10 येतात 3, 10 वजा 7 येतात 3. याचा अर्थ सामान्य फरक म्हणजे डी ची किंमत आहे 3. ही किंमत घेऊन आपल्याला या अंकगणिती श्रेणीतील 19वे पद शोधता येते. तर यासाठी आपण सूत्र वापरणार आहोत TN बरोबर A अधिक n वजा 1 गुणिले D. तर ह्या सूत्रामध्ये किमती ठेवणार आहे आपण. A ची किंमत वरती दिलेली आहे 7 अधिक n म्हणजे कितवं पद काढायचे आपल्याला, 19वं पद काढायचं आहे, म्हणजे n ची किंमत आहे 19, म्हणून इथं n ची किंमत घ्यायची 19 वजा 1 गुणिले D ची किंमत आहे आपली 3. आता हे पुढे सोडवायचं आहे. 7 अधिक 19 मधून 1 गेल्यानंतर उरतात 18 गुणिले 3 बरोबर 7 अधिक 18 त्रिक 54 बरोबर 54 अधिक 7 यांची बेरीज येते 61. याचा अर्थ आपलं टी 19वं दिलेल्या अंकगणिती श्रेणीतील 19वं पद आहे 61. अशा पद्धतीने आपण या सूत्राचा वापर करून आपण दिलेल्या अंकगणिती श्रेणीतील कोणत्याही स्थान क्रमांकावरील पद शोधू शकतो. आणखी आपण उदाहरण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.